मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन. लोकसभेला भाजप महायुतीचा जो सुपडासाफ झाला होता त्याला कारण ठरलं होतं ते याच २ गोष्टी. त्यामुळे ४ महिन्यांनी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा असंच काहीच होईल आणि महायुतीला सत्तेतून खाली उतरावं लागेल अशी चर्चा सुरू होत्या. मात्र घडलं उलटच. महायुतीनं सत्ता तर राखलीच, पण तब्बल 230च्या वर आमदार निवडून आणत विधानसभेत विरोधी पक्षनेताच राहणार नाही याची काळजी देखील घेतली. जरांगे फॅक्टर असतानाही महायुतीला दैदिप्यमान यश असं का मिळालं? आरक्षणाचा मुद्दा जनतेने आता मागं सोडलाय का, की मनोज जरांगे पाटील यांच्यावर मराठा समाजाचा पूर्वीसारखा विश्वास राहिला नाहीये? मनोज जरांगे फॅक्टर विधानसभा निवडणुकीत का चालला नाही, त्याचीच काही कारणं आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानं महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं होतं. कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अगदी मुंबईपर्यंत जरांगे पाटील जाऊन आले. मात्र मराठा समाजाला जसं आरक्षण पाहिजे होतं तसं काही मिळालं नाहीये. त्यामुळं जरांगेंनी मधल्या काळात पुन्हा एकदा उपोषणाचं अस्त्र उगारलं होतं, पण त्याचाही परिणाम झाला नाहीये. सैरभैर झालेल्या जरांगेंनी मग देवेंद्र फडणवीस यांच्यावर तोफ डागायला सुरुवात केली होती. फडणवीसांमुळेच मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही असा आरोप करत देवेंद्र फडणवीसांना विलन केलं. त्यामुळं विधानसभा निवडणूक भाजपला जड जाईल असं बोललं जात होतं. पण निकाल पाहता विधानसभेला जरांगे फॅक्टर चाललाच नाही अशी चर्चा आता सर्वत्र सुरू झाली. मनोज जरांगे फॅक्टर विधानसभेला चालला नाही याचं पहिलं कारण म्हणजे बदललेल्या भूमिका. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगे यांनी घेतलेल्या भूमिकेबाबत बरीच चर्चा झाली. जरांगे पाटलांनी दलित, मुस्लिम आणि मराठा अशी मोठ बांधण्याचा प्रयत्न केल्याचंही पाहायला मिळालं. विविध नेत्यांच्या गाठीभेटी घेत निवडणूक लढवण्यासाठी त्यांना समीकरण बांधायला सुरुवात केली होती. सत्तेत आल्याशिवाय आरक्षणाच्या मुद्द्याचा निकाल लावता येणार नाही अशी त्यामागची भूमिका होती. तर त्यानंतर जरांगे पाटलांनी ज्या मतदारसंघात मराठा समाजाची ताकद आहे त्याच ठिकाणी निवडणूक लढवायची असा निर्णय घेतला होता. त्यासाठी काही मतदारसंघात स्वतः जात जरांगेंनी आढावा घेतला होता. अनेक ठिकाणी उमेदवारांना तयारी करण्यास सांगण्यात आलं होतं. मात्र ऐनवेळी आपल्याला राजकारणात पडायचं नाही असं सांगत उमेदवारांना अर्ज मागे घेण्यास सांगितलं होतं. गुपचूप जायचं आणि पाडायचं असं जरांगेंनी सांगितलं खरं, पण कोणाला पाडा आणि कोणाला निवडून आणा याबद्दल जरांगे यांची स्पष्ट भूमिका नव्हती. मनोज जरांगे पाटील हे विरोधी बाकावर असलेल्या महाविकास आघाडीला मदत करत आहेत असं नरेटिव्ह सत्ताधारी गटाकडून पसरवण्यात आलं. त्यात त्यांना बऱ्यापैकी यश सुद्धा आलं.
manoj jarange patil हे सातत्यानं देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करत होते. फडणवीसांना लक्ष्य केल्यामुळेच मतांचं रिव्हर्स पोलरायझेशन म्हणजेच उलट ध्रुवीकरण झालं. म्हणजे आधी ओबीसी मधील जी मतं इकडे तिकडे जात होती ती यावेळी पूर्णपणे एक गट्टा महायुतीच्या बाजूला वळली असं म्हणता येईल. आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे ही जी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरली होती, त्यामुळं मराठा आणि ओबीसी या दोन समाजातील संबंध ताणले गेले. मराठा समाजाची आरक्षणाबाबत मागणी ठीक होती, पण ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण पाहिजे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केल्यामुळं घाबरलेला ओबीसी समाज महायुतीच्या बाजूला एकवटला. मनोज जरांगे फॅक्टर विधानसभेला चालला नाही याचं तिसरं कारण म्हणजे भूमिकेबाबत स्पष्ट संकेत देण्यात आलेलं अपयश. निवडणूक लढवायची नाही तर आता पाडायचं अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली खरी, पण कुणाला मत द्या हे सांगितलंच नाही. फक्त पाडा एवढा संदेश जरांगे पाटलांनी दिला. उमेदवार पाडा म्हणजे विरोधकांना म्हणजेच महाविकास आघाडीला बळ द्या असं त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगण्याचा प्रयत्न केला हे खरं आहे. पण तसं असलं तरी विरोधकांनी तरी मराठा आरक्षणाबाबत लेखी आश्वासन कुठं दिलंय असा उलट सवाल देवेंद्र फडणवीस यांच्यासह सत्तेतील इतर नेत्यांनी केला होता. याचं उत्तर ना जरांगे पाटील यांच्याकडे होतं ना महाविकास आघाडीकडे होतं. त्यामुळे इथंही जरांगे फॅक्टर गणला. सत्तेत आहेत ते तर मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत नाहीत आणि विरोधात असल्याने तरी यापूर्वी आरक्षण कधी दिलंय याचा विचार करत अन्य मुद्द्यांवरच मतदारांनी मतदान केल्याचं दिसलं. मनोज जरांगे फॅक्टर विधानसभेला चालला नाही याचं शेवटचं कारण म्हणजे महायुतीनं दाखवलेली हुशारी. ज्या मराठवाड्यात मराठा आंदोलनाची धग पसरली होती त्याच मराठवाड्यात उमेदवार देताना महायुतीनं अत्यंत हुशारी दाखवली. बहुतांश ठिकाणी मराठा उमेदवारच कसे देता येतील यावर त्यांनी भर दिला. मराठा समाजाच्या ध्रुवीकरणाला महायुतीनं दोन प्रकारे काउंटर केलं. पहिलं म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण आणि मराठा विरुद्ध ओबीसी असं विरुद्ध दिशेने झालेलं ध्रुवीकरण. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची मतं आपल्यालाच मिळणार याची खात्री भाजपला होती. या महिलांपैकी हिंदू आणि ओबीसी महिलांचं ध्रुवीकरणामुळे मिळणारी मतं आणि मराठा उमेदवार असल्यामुळे मिळणारी मतं यामुळं उमेदवाराचा विजय पक्का होतोय असं गणित भाजपनं जुळवून आणलं होतं आणि ते यशस्वी झाल्याचं सुद्धा स्पष्ट झालं. एकूणच काय तर महायुतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात कसं जिंकायचं याचा पूर्ण अभ्यास केला होता. बाकी तुम्हाला काय वाटतं, विधानसभेला जरांगे फॅक्टर का चालला नाहीये? मराठा मतदार आता मनोज जरांगे पाटील यांच्या ऐकण्याच्या मूडमध्ये नाहीयेत का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.